ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हातकणंगले मतदारसंघात जातीय समिकरणांची किनार, मतविभागणीचा फायदा व कल कोणाला 4 जून रोजी समजणार. मतदानाची चुरस आणि राजकीय प्रतिष्ठेने झालेल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये 71.11% मतदानाची नोंद झाली. त्यामुळे हातकणंगलेमधील चौरंगी लढतीमध्ये कोण बाजी मारणार याचा निकाल 4 जून रोजी लागणार आहे.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा सुरुवातीपासूनच चर्चेत राहिलेला आहे. या मतदारसंघामध्ये विद्यमान शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने यांच्या उमेदवारीला भाजपकडून कडाडून विरोध करण्यात आला. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी आपल्या समर्थक खासदारांना कोणत्याही परिस्थितीत पुन्हा तिकीट मिळवून देण्यासाठी ताकद लावली होती. हातकणंगलेत राजू शेट्टी विरुद्ध माने अशीच लढत होईल अशी चिन्हे होती. मात्र राजू शेट्टी महाविकास आघाडीचे समर्थक उमेदवार असणार का अशी सुद्धा चर्चा रंगली होती. मात्र महाविकास आघाडीकडून त्यांना आघाडीमध्ये सहभागी होण्यास अट घालण्यात आल्याने राजू शेट्टी यांनी नकार दिला. त्यानंतर शेट्टी यांनी फक्त ठाकरे यांचा पाठिंबा घेण्यासाठी सुद्धा प्रयत्न केला, मात्र त्यांना मशाल चिन्हाचा पर्याय देण्यात आला. त्यामुळे राजू शेट्टी यांनी एकला चलोरीची भूमिका घेत स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे ठाकरे गटाकडून अखेरच्या टप्प्यामध्ये सत्यजित पाटील सरुडकर यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे सरुडकर यांच्या उमेदवारीने मतदारसंघातील लढत वेगळ्या वळणावर पोहोचली. या मतदारसंघामध्ये जातीचे समीकरण कायम राहिले. त्यामुळे निकालात यावेळी हा घटक महत्त्वाचा ठरेल. धैर्यशील माने यांच्या विरोधात असलेली नाराजी, राजू शेट्टींनी दिलेला लढा, सत्यजित पाटील सरुडकर नवखा चेहरा आणि पश्चिमेकडे उमेदवारी गेल्याने हातकणंगलेमधील परिस्थिती पूर्णतः बदलून गेली आहे. त्यामुळे 4 जून रोजी निकालानंतर मतदारसंघातील मतदारांचा अंदाज येणार आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष पसमे, इचलकरंजी.